बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, आजचा विषय थोडासा वेगळा आहे. कदाचित कित्येक शिवसैनिकांना हा विषय सुद्धा भासणार नाही की हा विषय होऊ शकतो का, पण तरी सुद्धा मला कुठेतरी वाटतं तुम्हा सर्वांसमोर या देखील गोष्टी ठेवल्या गेल्या पाहिजेत. शिवसैनिकांनो बघा, आता शिंदे टोळीच्या एका अशा व्यक्तीचा म्हणण्यापेक्षा मंत्र्याचा विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलोय. तसा हा कुठेही चर्चेत असलेला विषय नाही, हा शंभूराज देसाईचा विषय. आता शंभूराज शिरसाटासारखा तितका आता चर्चेमध्ये नाही, संजय शिरसाटासारखा असेल, संजय गायकवाडासारखा असेल, पण तरीही शंभूराज देसाईचा काल एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला, त्यांचा आणि त्यांच्या आईंचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला आणि मला वाटलं हा विषय तुम्हा सर्वांसमोर ठेवावा. आता ह्याला निमित्त मात्र होतं म्हणजे पावनगड आपल्या बंगल्यातून ते मेघदूत या बंगल्यापर्यंतचा ह्यांचा प्रवास. आता मेघदूत म्हणजे सरकारी निवासस्थान, पावनगड ते मेघदूत. नेमकं असं काल काय घडलं तर लक्षात घ्या, या शंभूराज देसाईंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलं की मला ज्यावेळेस बंगला वाटप होईल, सरकारी बंगला वाटप होईल, त्यावेळेस मला मेघदूत हा बंगला देण्यात यावा. मेघदूत, आता मेघदूत का, त्याच्या मागे त्यांनी काय कारण सांगितली, कारण मेघदूतमध्ये माझं बालपण गेलेलं आहे, ह्याच मेघदूतमध्ये माझा जन्म झालेला आहे. आता म्हणजे ह्यांचे आजोबा खरं तर बाळासाहेब देसाई, त्यांची कारकीर्द मोठी राहिलेली आहे. अगदी महाराष्ट्राचे पहिले शिक्षण मंत्री असतील, त्यानंतर मला वाटतं गृहमंत्री असतील, अगदी सार्वजनिक बांधकाम असेल, अनेक खात्यांचा पदभार त्यांनी सांभाळलेला आहे आणि अगदी चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे. तो काळ वेगळा होता बाळासाहेब देसाईंचा. पण लक्षात घ्या, जे शिवसेनेवर आरोप करतात, घराणेशाहीचा आरोप करतात, सोन्याच्या चमच्याचा आरोप करतात, तोंडात सोन्याचे चमचे घेऊन जन्म घेतलेल्यांनी आम्हाला सांगू नये वगैरे वगैरे म्हणतात, मला आज त्यांना प्रतिप्रश्न करायचा आहे आणि हे योग्य आहे. हे जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे 2-3 व्हिडिओ तुम्हाला, हे योग्यच आहे. म्हणजे खरं तर आपली मुलं जर कुठे चुकत असतील तर त्यांच्या चुकांवर कधीही पांघरूण घालू नये, हे मायबापाचं पहिलं कर्तव्य असतं. हे असं माझं मत आहे, मायबापाचं पहिलं कर्तव्य. उद्या जर मी जरी कुठे चुकत असेल तरी माझ्या चुकांवर माझ्या मायबापांनी कधी पांघरूण घालू नये. अगदी स्पष्टपणे सांगावं आपलं कुठे काही चुकतंय का, आणि हे चुकण्याची म्हणजे चुकीचं सांगण्याची जबाबदारी ही सगळ्यात पहिली मायबापाची असते.
मी तुम्हाला अनेक गोष्टी सांगेल इथे, विचार करा. म्हणजे बाळासाहेब देसाई, आता तुम्ही मागे एक प्रसंग ऐकला असाल, संजय राऊत साहेबांनी यांच्या वडिलांवर एक टीका केली होती. आता ते नाहीत, हयात नाहीत, पण शिवाजीराव देसाई म्हणजे शंभूराज देसाईंचे वडील शंभूराज शिवाजीराव देसाई, शिवाजीराव देसाईंचं असं वेगळं काय कार्य होतं ज्यांचं स्मारक बांधण्यासाठी सरकारी तिजोरीतून तुम्ही कोट्यावधी रुपयांचा फंड घ्याल? पाटणमध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचं स्मारक बांधायचं आहे तर सरकारी तिजोरीतून कोट्यावधींचा फंड आपण कशाच्या आधारावर घेताय, हा प्रश्न, साधा प्रश्न विचारला. एक वेळ बाळासाहेब देसाईंचा आपण समजू शकतो, बाळासाहेब देसाईंची कारकीर्द मोठी राहिलेली आहे, म्हणजे सार्वजनिक पाटबंधारे, बांधकाम, म्हणजे अगदी शिक्षण मंत्र्यापासून ते जवळपास त्यांनी गृहमंत्र्यापर्यंतचा हा एवढा प्रवास केलाय. कित्येक म्हणजे कित्येक टर्मच्या त्यांच्या आमदारक्या आणि महाराष्ट्रामध्ये किंवा त्यांच्या तालुक्यात जरी घेतलात तुम्ही, तालुका म्हणा जिल्हा म्हणा, साताऱ्यामध्ये त्यांची कामं ही प्रचंड आहेत. अगदी त्यांचा तो सहकारी साखर कारखाना असेल, अनेक संस्था, अनेक सहकारी संस्था असतील. मग बाळासाहेब देसाईंच्या ऐवजी स्वतःच्या वडिलांच्या नावाने ज्यावेळेस आपण हे अशा प्रकारची स्मारकं बांधतो आणि तिथे आपण प्रश्न विचारत नाही, पण बाळासाहेबांच्या स्मारकाविषयी, बाळासाहेब कोण, वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकाविषयी आपण जे मुंबईत स्मारक होऊ घातलंय त्यासाठी आपण तो बंगला घेतला, महापौर निवास घेतलं, त्याच्यावर मात्र ही शिंदे टोळी प्रश्नचिन्ह उपस्थित करते. म्हणजे बघा हे कोत्यावनाचं लक्षण कुठे आहे. बरं, इथे तुम्ही पाहिलात स्वतःच्या वडिलांचं स्मारक आणि बाळासाहेबांच्या स्मारकामध्ये तिथे हात घालायचा, स्वतःच्या वडिलांचं स्मारक सरकारी तिजोरीतून करून घ्यायचं. आता दुसरा मुद्दा असा, मी जो घराणेशाहीचा बोलतो किंवा सोन्याच्या चमच्याचा बोलतो, बाळासाहेब देसाई, शिवाजीराव देसाई आणि शंभूराज देसाई. आता मी शंभूराज म्हणतोय बरं का, तुम्ही सर्वांनी एक चूक आपली पहिली दुरुस्त करून घ्या. याचं नाव शंभूराज देसाई आहे. शंभूराजे करू नका, शंभूराजे महान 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 होते. शंभूराजे करू नका, शंभूराजे म्हटलं त्या शब्दाविषयी आपसूक आदर येतो, पण हा शंभूराज देसाई आहे. आपला मान त्या बाळासाहेब देसाईंविषयी असू शकतो, कालही होता, आजही आहे, भविष्यातही असेल, पण शंभूराज देसाई ह्या व्यक्तीबद्दल अजिबात तो मान सन्मान देणे नाही, त्यांना तो मिळणे नाही. खरं तर मला पाटणच्या मतदारांचं नवल वाटतं. एक दुक्कड ठरवली आहे आपण, एक पॅटर्न ठरवलाय आपण पाटणकरांनो, एकतर पाटणकर किंवा देसाई या दुक्कडीच्या बाहेर पाहायचं नाही. मग नवोदित असतील, तरुण असतील, जे पाटणमध्ये किंवा त्यांच्या मागे घराणेशाही नसेल, अशा प्रकारे घराणेशाहींचा पैसा हात नसेल, त्यांना मात्र आपण असं काही चोळून मुळून फेकतो, अगदी 7, 8, 9, 10 हजारांवर मतांवर ठेवतो की पुन्हा काही त्यांच्यात ती जिद्दच तयार होऊ नये. हा पाटणकर मतदारांचा जो पॅटर्न आहे ही शोकांतिका आहे, ती तुम्हाला वाटली पाहिजे, ही शोकांतिका तुमच्या मनातून आली पाहिजे. कुठेतरी आता बदल घडवा या सगळ्या गोष्टींमध्ये. आता हे पाटणकर गेले भारतीय जनता पक्षात, हे गेले शिंदे टोळीमध्ये.
अनेक गोष्टी आहेत, पण आज ज्यावेळेस मी इथे बोलतोय, मला त्या विषयांवर मी काहीतरी एखादा वेगळा व्हिडिओ घेईल. आज ज्यावेळेस मी इथे बोलतोय, मला त्यांच्या आईच्याच कालच्या, त्यांच्या आईचा वाढदिवस होता मला वाटतं काल, आणि त्या निमित्ताने त्यांचा ह्या बंगल्यामध्ये प्रवेश झाला. आता आईला हे गिफ्ट दिलं वगैरे हा भाग वेगळा, त्या भागामध्ये मला काही बोलायचं नाही, तो पारिवारिक भाग झाला. पण त्यांच्या आईने एक प्रसंग सांगितला. तो प्रसंग असा होता, लहान असताना, हे लहान असताना म्हणजे बघा राजकारणाची चुणूक कशी बघा रक्तात आलेली असते. आपल्या वर्गातल्या मुलांना, म्हणजे आपल्याला वर्गातला मॉनिटर व्हायचंय, तर आपल्या वर्गातल्या मुलांना चॉकलेट खाऊ घालायची, जेणेकरून त्या वर्गातलं जे मतदान होईल त्या मतदानामध्ये ही पोरं मला मतदान करतील, चॉकलेट खाऊ. आता बघा विचार करा, तो काळ किती जुना असू शकतो. आता ह्यांचं लहानपण कुठल्या काळातलं, कुठल्या वर्गातलं आपल्याला माहीत नाही, पण त्या काळामध्ये चॉकलेट सोडा, त्या काळातल्या विद्यार्थ्यांना पायामध्ये चपला असेल किंवा अंगातली कपडे असतील, अगदी दप्तर कसं काय ते जुने काळातली लोक शिवसैनिक चांगले सांगू शकतात, तेही मिळेल असं होत असेल. त्या काळात जर चॉकलेट खाऊ घातली तर त्या काळातले विद्यार्थी त्या एका चॉकलेटसाठी तुम्हाला वर्षभर मतदान करतील, कारण ते चॉकलेट त्यांनी कधी खाल्लं सुद्धा नसेल. तुम्हाला कळतंय मला काय सांगायचंय? म्हणजे ही चुणूक कशी येते बघा, कुठून हे सारं येतं, जरा एकदा झलक पहा.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात तसे शंभूराज देसाईंचे पण तुम्हाला वाटलं की पुढे राजकारणातच जाईल म्हणून?
वाटलं. शाळेत तो तेच करायचा, ह्या क्लास लीडरचे मग मला पैसे दे, का रे मुलांना कॅडबरी देतो म्हणून ते माझ्या बाजूने <laughs> सपोर्ट, मी क्लास लीडर होईल हे त्याच्या लहान होईल.
मग माझा प्रश्न साधा आहे, हे त्या काळातलं प्रकरण आणि आजच्या काळात जे झालंय हे काय वेगळं आहे? फरक फक्त एवढा आहे की ते शाळेतलं होतं आणि ते वर्गाच्या मॉनिटर बनण्यासाठीच होतं. आज इथे आहे की सत्ता उलथापालथ्या करण्यासाठी काय काय केलं, अनेक गोष्टी आहेत इथे. मी तुम्हाला आणखी एक प्रसंग दाखवतो. बघा, वारंवार ज्यावेळेस सोन्याचा चमचा, घराणेशाही बोललं जातं, मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो. याच शंभूराज देसाईंचा कालचा व्हिडिओ आहे. TV9शी बोलताना ते म्हणतात, माझ्या घराण्यावर इतकं प्रेम आहे. ज्यावेळेस माझ्या वडिलांचं निधन झालं त्यावेळेस तालुक्यातली माणसं आली, मला म्हणाली आता तुमच्याच घरातलं कोणतरी उभं राहिलं पाहिजे, नाहीतर काही होऊ शकत नाही. वयाच्या 20व्या वर्षी मी मला वाटतं बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचा बिनविरोध चेअरमॅन झालो. मला एक सांगा ना शिवसैनिकांनो, तुम्ही वयाच्या 20व्या वर्षी उभे राहून पहा सर्वसामान्य म्हणून एखाद्या निवडणुकीत तुम्ही उभे राहा, तुम्हाला तुमच्या खिशात करोडोंचा पैसा असायला लागतो तर जाऊन तुम्ही या म्हणजे एखादी आमदारकी खासदारकी तर दूरच, या असल्या साध्या साखर कारखान्यांच्या निवडणुकांचे सदस्य होऊन बघा, तुम्हाला कळेल किती तुम्हाला घरच्या जमिनी विकाव्या लागतात ते. हे तितकं सोपं नाही. यांना बिनविरोध म्हणजे ह्यांनी अगदी लहानपणापासून सोन्याचे चमचे तोंडात ठेवलेले आहेत, सोन्याचे चमचे तोंडात घेऊनच जन्म घेतलेले आहेत. हे बिनविरोध येऊ शकतात. तुमच्या माझ्यासारखा एखादा निवडणुकीत उभा राहून दाखवा, त्या निवडणुकीच्या डिपॉझिटचं पैसे कुठून जमा करायचे इथपासून तुम्ही विचार कराल. निवडणूक जिंकायची तर लांब, मी डिपॉझिटचे पैसे कुठून आणू? बघा ना हे काय म्हणतायत आपल्या त्यांच्या सबंध हा व्हिडिओ तुम्ही बारीक ऐका, कारण त्यांच्या सबंध व्हिडिओमध्ये तुम्हाला घराणेशाहीवरच बोलताना ते दिसतील. मग का उद्धव साहेबांवर, का आदित्य साहेबांवर तुम्ही हे असे आरोप करता? म्हणजे बाळासाहेब देसाई यांची ती घराणेशाही चालणार, पण बाळासाहेब ठाकरेंचे नातू किंवा बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र राजकारणात आले तर ह्यांची मात्र जळणार. ऐसा कैसा चलेगा? जरा पहा.
1986ला प्रवासात असताना माझ्या वडिलांचं दुर्दैवी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं गाडीतच प्रवासात निधन झालं. मी TY BComला शेवटच्या वर्षाला पुण्यामध्ये शिकत होतो. आपण म्हणताय, माझ्या आई मगाशी म्हटल्या तसं त्यांनी मला सांगितलेलं, मी पुण्याला जेव्हा फर्स्ट इयर कॉमर्सला ॲडमिशन घेतलं, मी हॉस्टेलला राहायचो. माझ्या वडिलांनी देखील त्यावेळी एक देशपांडे सर म्हणून होते पुण्यामध्ये, डेक्कनवरती राहायचे, डेक्कन जिमखान्यावर. मला दर शनिवार रविवारी 2 तास त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी बोलत जा, त्यांच्याशी डायलॉग ठेव, ते तुझी मानसिक तयारी करतील, तुझी बौद्धिक तयारी करतील स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचे, म्हणून मला त्यांच्याकडे जायला सांगायचे. मी जायचो त्यांच्याकडं. पण मी मगाशी म्हटलं तसं आज माझ्या वडिलांचं निधन झालं. साखर कारखाना, शिक्षण संस्था माझ्या वडिलांनी उभ्या केल्या होत्या. राजकीय गट आमचा होता एक मोठा त्या तालुक्यामध्ये. आणि मग त्या दिवशी तिसऱ्या दिवशी रक्षा विसर्जन झाल्यावर आमच्या सगळ्या दिग्गज नेत्याने, आमच्या तालुक्यातल्या मोठे वयस्कर सिनियर लोकांनी आईना येऊन आमच्या आग्रह केला की आता हा जर देसाई गटाचा डोलारा सगळा जर पुढे न्यायचा असेल तर तुमच्या परिवारातला तुमचा मुलगा असल्याशिवाय हे शक्य होणार नाही, कारण पाटण तालुका हा देसाई परिवाराला मानणार आहे. आमच्यापेक्षा आम्ही सिनियर सगळे आहोत, वरिष्ठ आहोत, आम्ही बाळासाहेब देसाई साहेबांबरोबर काम केले, शिवाजीराव देसाई साहेबांबरोबर काम केले, पण म्हणून आमचं नेतृत्व लोक स्वीकारणार नाहीत, तुमच्या परिवारातलंच कोणतरी पाहिजे. आणि म्हणून आईंची आमची इच्छा त्यावेळी जरी नव्हती तरी घराण्याच्या नावासाठी, वडिलांच्या आजोबांच्या अपुरे राहिलेल्या कामासाठी त्यांनी मला सांगितलं की तुला आता तुझ्यासुद्धा इच्छांना मुरड घालावं लागेल आणि तुला ह्या संपूर्ण सहकार क्षेत्रामध्ये साखर कारखान्याचं, देसाई गटाचं नेतृत्व करावं लागेल. मी सांगेन आपल्याला, 29 डिसेंबर 1986 माझ्या तारीख आजही लक्षात आहे. वयाच्या 20व्या वर्षी मी लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचा बिनविरोध चेअरमन झालो.
महाराष्ट्रातलं नाही, देशातलं पहिलं उदाहरण आहे की वयाच्या 20व्या वर्षातल्या TY BComमध्ये शिकणाऱ्या मुलाला एवढ्या मोठ्या सहकारी साखर कारखानदारीचं बिनविरोध चेअरमन केलं जातं. हे केवळ आमच्या घराण्यावर तालुक्याचं असणारं प्रेम आणि त्याच्यामुळं मी अशा पद्धतीनं राजकारणात आलो आणि मग नंतर टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं आमदार, राज्यमंत्री, मंत्री होत होत इथपर्यंत पोचलो.
व्हिडिओच्या प्रत्येक शब्दान शब्दामध्ये हे शंभूराज देसाई आपल्या देसाई कुटुंबाविषयी, आपल्या घराण्याविषयी अगदी गर्वाने सांगताना दिसतात. मला काहीच हरकत नाही तुमच्या गर्वाविषयी, तुम्ही गर्वाने सांगा, माजाने सांगा, आम्हाला काहीच हरकत नाही. पण लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या घराण्यावर पाटणकर करतात ते प्रेम, मग महाराष्ट्र ठाकरे घराण्यावर करतो ते काय घराणेशाही? म्हणजे बाळासाहेब देसाईंनंतर शिवाजीराव यावेत आणि शिवाजीराव देसाईंनंतर शंभूराज यावेत, ते पाटणकरांचं तुमच्यावरचं प्रेम, घराणेशाही नाही बरं का. पण बाळासाहेबांनंतर उद्धव साहेब यावेत आणि उद्धव साहेबांनंतर आदित्य साहेब यावेत, ही मात्र घराणेशाही. असं कसं चाललं? म्हणजे तुमचं ते घराणं, आमचं घराणं, याव त्याव फलाना बिस्ताना सगळं आमचं घराणं. बरं, आता ही झालं घराणेशाहीचं. मी तुम्हाला एक प्रसंग दाखवेल आणि एक व्हिडिओ दाखवेल. यांचं कुटुंब कायम सधन राहिलेलं आहे, सधन. मी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये यांच्या आई स्वतः म्हणतात की मी ज्या, कारण ते घर, ज्या घरात त्यांनी कालचा तो बंगला, मेघदूत बंगला, त्या घरामध्ये या शंभूराज देसाईंचा जन्म झाला. म्हणजे तो काळ होता, ते म्हणाले 66ला मी काहीतरी या घरामध्ये आले आणि माझे सासरे म्हणजे यांचे आजोबा हे नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये होते, पण तिकडनं थेट ते मुंबईत आले, विमानाने आले. बघा उल्लेख बघा कसा आहे, विमानाने आले आणि ते थेट भेटायला आले. आता हे सगळे साधे प्रसंग आहेत, याच्यातून काही असा वेगळा अर्थ घ्यायचा नाही, पण सधनतेचं हे लक्षण आहे, सधनता. आता तुम्ही म्हणाल की एखाद्या मंत्र्याने विमानाने येणं याच्यात काय म्हणजे नवल ते काय, पण तो आजचा काळ नव्हता, तो तो काळ होता ज्या काळामध्ये बघा आजच्याही काळामध्ये तुम्ही लालपरीने प्रवास कराल, तुम्हाला काही खिडक्यांवर विधान परिषद सदस्य किंवा विधानसभा सदस्यांना राखीव आसनांची तिथे तुम्हाला ती नोंद दिसते. काही खिडक्यांवर लिहिलं असतं विधानसभा विधान परिषद सदस्य. आता तुम्ही मला सांगा आजच्या काळात कोण त्या लालपरीने प्रवास करतं का? एखादा विधानसभेचा सदस्य आणि लालपरीने चक्क, ते एखाद्या दिवशीची नौटंकी असू शकते, पण त्या खुर्च्या कायमसाठी आरक्षित असतात, एखादा आला चुकून माकून तर. म्हणजे ही प्रथा त्याही काळात असणार. म्हणजे त्या काळात सुद्धा लालपरीने, त्या काळात विमानसेवा इतकी मोठी नव्हती बाबांनो. ज्या काळाचा हे उल्लेख करतायत, त्या मातोश्री ज्या काळाचा उल्लेख करतायत तो काळ असेल जास्तीत जास्त 70चा. आणि मगाशी जसं म्हणालो, ह्यांनी कशी आपल्या शाळेतल्याच मुलांना चॉकलेट वाटली, तो काळ म्हणजे इतका प्रचंड गरिबीचा महाराष्ट्रातला तो काळ आहे. त्या काळात ती चॉकलेट म्हणजे खूप काही, अगदी स्वर्गाहून मोठं.
मग ही विमानाने येणं. बरं, त्यानंतर त्यांनी आणखी एक उल्लेख केला, तो व्हिडिओ सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवतो. त्यात त्या म्हणतायत 2 नर्सेस माझ्यासाठी पूर्ण वेळ तैनात होत्या. 2 नर्सेस एखाद्या दवाखान्याच्या पूर्ण वेळ तैनात करणं हे सधनतेचं लक्षण असतं. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
55 वर्ष झाले पूर्वी या बंगल्यात तुम्ही एक सून म्हणून आला होता, काय आठवणी होत्या?
हो होतं. 66 साली माझं लग्न झालं तर गृहप्रवेशच माझा इथला. गृहप्रवेश माहिती आहे आजकालच्या मुलींना, माहिती आहे ना? तर गृहप्रवेशच माझा इथे. योगायोगाने त्याचा जन्म इथे झाला. लोकनेत्यांनी मला नाशिकला पाठवलं नाही, त्यामुळे त्याचा जन्म इथे झाला. आणि आज तो ह्या बंगल्यात राहतो, याच्यापेक्षा आणि भाग्य काय पाहिजे? आणि मंत्री होऊन राहतोय, आणि काय भाग्य पाहिजे तुम्ही सांगा मला.
तुम्ही त्यांच्या आजोबांसोबत पण म्हणजे तुम्ही दिवस एक काय सांगाल, काय आठवणी, काय नेमकी शिकवण तुम्ही शंभूराज देसाई साहेबांना दिली?
हो हो. ते जरी मनाने कणखर होते तरी मनाने खूप मायाळू होते. मला कधीही सून म्हणून वागवलं नाही. मला त्यांनी डिलिव्हरीला नाशिकला पाठवलं नाही तब्येत असल्यामुळे. आदल्या दिवशी ते दुपारच्या विमानाने गेले. नागपूरला अधिवेशन होतं आमचं. आणि याचा जन्म झाला का सकाळी 8 वाजेपर्यंत ते सेंट जॉर्जला हजर झाले. सगळं सोडलं नाही म्हणाले मला नातू झाला. तसे विमानतळावरून सेंट जॉर्जला आले. 4-5 महिन्याची होईपर्यंत मला ही इथेच माझी बेडरूम होती, तिथून मला खाली सेंट जॉर्जच्या 2 नर्स माझ्यासाठी ठेवल्या होत्या. मी एकदा ह्या बाल्कनीत त्याला घेऊन जरा थोडं खाली जावं म्हटलं, वर कंटाळा येतो. ए विजय, कुठे निघालीस तू? म्हटलं साहेब खाली. त्याला आण म्हणाली इकडे.
व्हिडिओ पाहिल्यानंतर जे उद्धव साहेबांना किंवा आदित्य साहेबांना सोन्याच्या चमच्याचं उदाहरण देतात त्यांनी खरं तर आधी आपल्या अंतरंगात झाकून पाहावं. सोन्याचा चमचा म्हणजे जी माणसं विमानाने इथपर्यंत येऊ शकतात त्या काळामध्ये त्यांनी आता सांगावं आम्ही काही सोन्याचे चमचे घेऊन आलो नाही. तुमचा परिवार हा तेव्हाही सधन होता, आजही सधन आहे. 20व्या वर्षी अनिश गाढवेच्या कुटुंबातनं कोणी एखादं चेअरमॅनपदी, एखाद्या सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमॅनपदी एखादं निवडून येऊ शकत नाही, तेही बिनविरोध. आमच्याकडे नेतृत्व असेल, कर्तृत्व असेल, वक्तृत्व असेल, काही फरक पडत नाही. या गोष्टी फुकट मिळतात, बाहेर फुकट मिळतात, विकतही मिळतात. तुमचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व सगळं काही विकत मिळतं, पैसा असला पाहिजे. यांच्याकडे काय म्हणजे ह्यांचं काय त्यावेळेस कर्तृत्व असेल? TY बीकॉमचा ह्यांनी मगाशी एका उल्लेख केला, मी TY बीकॉम मध्ये होतो आणि मला 20व्या वर्षी हे आमच्या घराण्यावरचं प्रेम, असं नसतं. ज्यावेळेस 66 मध्ये तुम्ही विमान प्रवास करू शकता, 66 मध्ये तुम्ही 2-2 नर्सेस ठेवू शकता, तिथे तुमच्या सदनतेचं प्रमाणपत्र मिळालं. तुम्ही पाहिलात मगाशी तो व्हिडिओ. माझा त्या व्हिडिओतल्या कुठल्याही गोष्टींना आक्षेप नाही, पण ज्या वेळेस आपण दुसऱ्यावर टीका करतो त्यावेळेस मात्र कमीत कमी आपल्या ह्या प्रसंगांवर आपण स्वतःच लक्ष घालावं. असो, मी जास्त काही बोलत नाही या सगळ्या विषयावर. मला सहज वाटला हा विषय कदाचित तुमच्यासाठी विषय नसेल, पण हे मंत्री हे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या हे सधनतेत राहिलेले मंत्री आज ज्या वेळेस, आणि हे म्हणतात ह्या घराचे मला, हे घर मला का देण्यात यावं, तर ह्या घरामध्ये माझं बालपण गेलेलं आहे, ह्या घरामध्ये मी लहानाचा मोठा झालो. मग ज्या घरामध्ये तुम्ही आपल्या राजकीय आयुष्याचे लहानाचे मोठे झालात, ह्या राजकीय आयुष्याचं तरुणपण तुम्ही ज्या घरामध्ये पाहिलं ते घर आहे शिवसेना नावाचं. ते घर फोडताना तुम्हाला जनाचं किंवा मनाचं तसूभरही वाईट वाटलं नसावं. त्या मातोश्रीने, ज्या मातोश्रीने तुम्हाला इथपर्यंत पोहोचवलं, त्या मातोश्रीवर हे अशा प्रकारच्या गोष्टी घडवताना तुम्हाला, किंवा त्या मातोश्रीच्या विरोधात या गोष्टी घडवताना तुम्हाला तसूभरही वाईट वाटलं नसावं. आता ह्या गोष्टी आपण कुणाला कराव्यात? आता शंभूराज देसाई म्हटलं तर शिंदे टोळीतल्या जर टॉप 5 आमदारांची म्हणा किंवा 5 मंत्री जे कोणी असतील, टॉप 5 जणांची नावं घ्यायची झाली ज्यांनी शिवसेनेवर सगळ्यात जास्त तोंडसुख घेतलं. म्हणजे आजही शिंदे टोळीमध्ये कित्येक असे आमदार आहेत जे व्यक्त होत नाहीत, ते शांत आहेत, मारून मुटकून बसवले, ते शांत आहेत तिथे. पण हे टॉप 5 मध्ये, हे टॉप पहिल्या दुसऱ्यामध्येच शंभूराज देसाईचं नाव येईल इतकंही मी सांगेल. म्हणजे जाऊनही तिथे राहून, तिथे जाऊन शिवसेनेवर सकाळ दुपार संध्याकाळ भाषेची पातळी सोडून बोलायचं. अगदी आदित्य साहेबांवर सुद्धा आरोप करताना अगदी दिशा सॅलियन प्रकरण वगैरे वगैरे काढलं. काय झालं शंभूराज देसाई त्या दिशा सॅलियन प्रकरणाचं कोर्टाने क्लोजर दिला. हे महाराष्ट्र पाहतो. ही बदनाम करायची तुमचे जे धंदे आहेत ना, हे महाराष्ट्र पाहतो. असो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.